तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जिल्हा परिषद योजना दोन हजार पंचवीससाठी सुरू झालेल्या आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला मोफत फॉर्म भरून ह्या जे वस्तू आहेत ते तुम्हाला इथं मिळवता येणार आहेत, जे की जिल्हा परिषद योजना आता इथं सुरू झालेल्या आहेत. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल जिल्हा परिषद योजना दोन हजार पंचवीस आणि सव्वीस, तुम्ही जर आपल्या सरकारी मराठी यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्या गावामध्ये मिळणार जिल्हा परिषद योजनेच्या तुम्हाला सर्व योजनेचा लाभ जर मिळालेला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर त्यामध्ये शेतकरी, विद्यार्थी, महिला, कामगारांना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. तर शेतकऱ्यांना जे काही ठिबक सिंचन, स्प्रिंकलर योजना, पाण्यासाठी बचत व जास्ती उत्पन्न उत्पन्नासाठी जे काही या योजनेचा लाभ दिला जातो. त्याचप्रमाणे तार कुंपण योजना, पिकाचे संरक्षण करण्यासाठी कुंपण योजना बसवण्याचे जे काही अनुदान आहे ते मिळणार आहे. त्यानंतर ताडपत्री अनुदान योजना, पिकाचे व धान्याचे संरक्षण ठेवण्यासाठी. जर आपल्या सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलचे सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे रबरी मॅट दूध काढताना जनावरांना आरामदायी व स्वच्छता राखण्यासाठी ते मिळणार आहे. त्यानंतर पशुसंवर्धन योजना, गाई म्हशीसाठी अनुदान, दुग्ध व्यवसाय प्रोत्साहन देणे, बकरी पालन, शेंडी मे शेंडी ठीक आहे मेंढी पालन योजना, ग्रामीण भागातील रोजगार उत्पादन वाढवण्यासाठी जनावरांना विमा, आजारपणी किंवा अपघात झाल्यास शेतकऱ्यांना मदत या योजनेच्या अंतर्गत इथे देण्यात येते. जिल्हा परिषद योजना, ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्या. अर्ज कुठे करायचा आहे ते सुद्धा आपण इथं सांगणार आहे. त्यानंतर शिक्षण व विद्यार्थ्यांसाठी योजना, तर यामध्ये मोफत सायकल योजना, ग्रामीण भागातील मुलींसाठी शाळेत जाणे सोपे करण्या सोपे व्हावे याकरिता मुलींना सायकल दिल्यात येते. त्यानंतर शालेय प्रोत्साहन आहार, म्हणजे जे की तुम्हाला विद्यार्थ्यांना आरोग्यासाठी पौष्टिक जेवण इथं दिलं जाते. त्यामध्ये ई लर्निंग प्रकल्प, डिजिटल शिक्षण व संगणक जे की साक्षरता. तर आता ज्यांना कोणाला लॅपटॉप पाहिजे असेल तर तुम्हाला लॅपटॉप योजना महात्मा ज्योतिबा फुले, तर या योजनेअंतर्गत तुम्हाला जे की लॅपटॉपसुद्धा दिले जाते. शिष्यवृत्ती योजना, तर त्यामध्ये महाडीबीटीवर शिष्यवृत्ती योजना, तर अशा भरपूर योजना ज्या शिष्यवृत्तीच्याबद्दल, तर यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत लवकरच, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर महिला व बालकल्याण योजना, तर यामध्ये जे काही महिला गट असतील त्याने काढलेले असेल तर त्यांना अनुदान, त्याचप्रमाणे व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज आणि प्रशिक्षणसुद्धा देण्यात येते. अंगणवाडी पोषण आहार योजना, तर लहान मुलांचे आरोग्य व महिलांचे आरोग्य सुधारेल यासाठी म मुलांना व महिलांना पोषण आहार दिला जातो. त्याचप्रमाणे गर्भवती महिलांनासुद्धा अनुदान इथं दिले जाते. त्यानंतर कामगार कामगारांना घरकुल योजना, तर प्रधानमंत्री आवास योजना व रमाई घरकुल योजना. तर आता तुम्हाला जर घरकुल योजनेचा जर लाभच मिळालेला जर नसेल तर त्यासाठी कोणकोणत्या घरकुल योजना आहे यावरती सुद्धा लवकरच आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. बांधकामगारांना जे काही बत्तीस सुविधा म्हणजे बत्तीस नवीन योजनेचा लाभ तुम्हाला जे की या योजनेच्या अंतर्गत देण्यात येते, जे की बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत. त्याचप्रमाणे स्वच्छ भारत मिशन ग्रामीण भागातील शौचालयासाठी आता तुमच्या जर शौचालय जर बांधायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला जे की पंधरा हजार रुपये अनुदान देण्यात येते. तर यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करा. पंधरा ते वीस हजार रुपये तुम्हाला अर्ज केल्यानंतर तुम्हाला अनुदान दिले जाते. तर यामध्ये जिल्हा परिषद वस्तूची एकत्रित यादी जी काही आहे यामध्ये, तर त्यामध्ये ठिबक सिंचन, स्प्रिंकलर्स, फवारणी पंप म्हणजे हाताने फवारणी चार्जिंगवरचं तुम्हाला इथं मिळणार आहे. ताडपत्री आहे, रबरी मॅट आहे, प्लास्टिक आहे, सिमेंट पाणी टाकी आहे, सिमेंटची एक पाण्याची टाकी आहे, पीक संरक्षणासाठी एक जाळी आहे म्हणजे तारकुंपण ज्याला आपण म्हणतो ते आहे, सेंद्रिय खतची किट तुम्हाला मिळणार आहे, चारा कटर मशीन जे की जनावरांसाठी चारा कटर मशीन म्हणजे कापण्यासाठी जे काही चारा आहे ते बारीक करण्यासाठी त्यांना चारा कटर मशीनसुद्धा देण्यात येते. दूध काढण्याचे यंत्र मिल्किंग मशीन जे की दूध काढण्याचे यंत्रसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. जनावरांना बसण्यासाठी जे काही रबरी मॅट म्हणतात त्याला, म्हणजे पावसाळ्यामध्ये चिखल वगैरे होत नाही त्याकरिता जनावरांना आरामदायी बसण्यासाठी रबरी मॅटसुद्धा देण्यात येते. तर सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे औषध व लसीकरण किट देखील तुम्हाला इथे मिळणार आहे. विद्यार्थ्यांना मोफत सायकल, सायकल बॅग, शैक्षणिक साहित्य, तर त्यामध्ये सायकलसुद्धा देण्यात येते. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना पुस्तके, वही सर्व दिले जाते. त्यानंतर लर्निंग किट, टॅबलेट, तर आता जे की विद्यार्थ्यांना टॅबलेटसुद्धा देण्यात येते, जे की टॅबलेट जे की मोबाईल. त्याचप्रमाणे गणवेश, पोषण आहार साहित्य देण्यात येते. महिलांना बचत गट, शिवण मशीन म्हणजे शिलाई मशीनसुद्धा साठी सुद्धा अर्ज इथं सुरू आहे. तर त्यावरती लवकरच आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत आपल्या चॅनलवरती. लघुउद्योग किट, त्यामध्ये अगरबत्ती असेल, मसी मसाला असेल तर इत्यादी मशिनरी तुम्हाला इथे मिळणार आहे. अंगणवाडीसाठी खेळणी व पोषण आहार साहित्य देण्यात येते. मग त्याचप्रमाणे पोषण किट, घरकुल बांधण्यासाठी सिमेंट, विटा, वाळू, त्याचप्रमाणे शौचालयासाठी स्वच्छ मिशन भारत, पाणी शुद्धीकरण यंत्र म्हणजे वॉटर फिल्टर्स देखील तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत देण्यात येते. बांधकामकारांसाठी सामग्री, त्यामध्ये जे की सेफ्टी किट असेल त्यामध्ये चष्मा असेल, हेल्मेट असेल, टूल किट असेल तर इत्यादी सामान जे की तुम्हाला जिल्हा परिषद योजनेच्या अंतर्गत इथे देण्यात येते. तर यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुमच्या जिल्हा परिषद इथं भेट द्यायची, तुम्हाला तिथं विचारलेली संपूर्ण माहिती भरायची आहे किंवा पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन संपर्क साधायचा तर तुम्ही या संपूर्ण योजनेचा लाभ घेऊ शकता. तर लगेच अर्ज करा.